नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, 1 एप्रिलपासून सर्वांना खुशखबर. 28 मार्च गुरुवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे. ती म्हणजे सरकारने मंगळवारी एक मोठा निर्णय घेतला आहे. त्यानुसार राज्यातील कर्मचाऱ्यांना मतदानाच्या दिवशी भरपगारी सुट्टी जाहीर करण्याचे निश्चित करण्यात आले आहे. त्यामुळे शासकीय कर्मचाऱ्यांना विनाअडचण मतदानाचा अधिकार बजावता येईल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. एअर एशिया विमान कंपनीकडून सिंगापूर आणि बँकॉक शहरासाठी आता छत्रपती संभाजीनगर येथून विमान सेवा सुरू करण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. विमानतळ प्राधिकरणाची यासाठी कंपनीसोबत प्राथमिक चर्चा झाल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शालेय विद्यार्थ्यांना शाळेमध्येच पोषण आहार दिला जात असतो. या पोषण आहारात वेगवेगळे पदार्थ, अन्न असा पूरक आहार दिला जात असतो. मात्र येत्या नवीन शैक्षणिक वर्षापासून विद्यार्थ्यांना पोषण आहारात सोया मिल्क देखील दिले जाणार आहे. प्राथमिक अनुदानित खाजगी शाळांसाठी ही योजना आहे. शालेय पोषण आहारामध्ये सकस व पूरक अन्न दिले जात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात उन्हाळा सुरू झाल्याने उन्हाच्या झळा असह्य होऊ लागल्या आहेत. उन्हाची ताप वाढल्याने विदर्भ भाजून निघाला आहे. विदर्भातील अकोला येथे राज्याचे यंदाच्या हवामानातील उच्चांकी 41 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. आज राज्यात कमाल तापमानातील वाढ कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. वंचित बहुजन आघाडीची महाविकास आघाडीसोबत बोलणी फिसकटल्याचे प्रकाश आंबेडकरांनी जाहीर केले होते. तसेच वंचित आणि ठाकरे गटाची युती देखील तुटल्याचे आंबेडकर यांनी म्हटले होते. आता धक्कातंत्राचा वापर करत प्रकाश आंबेडकर यांनी वंचितचा पहिला उमेदवार जाहीर केला आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून जुने जाणते नेते वसंत मगर यांना उमेदवारी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. होळी धुळवडीच्या नावाखाली वाहतुकीच्या नियमांना तिलांजली देत वाहन चालविणाऱ्या 8319 चालकांवर ठाणे शहर वाहतूक शाखेने कारवाईचा बडगा उगारला आहे. मद्यप्राशन करून वाहन चालविणारे, भन्नाट वेग, विना हेल्मेट, ट्रिपल सीट आणि रिक्षांमध्ये फ्रंट सीट प्रवासी नेणाऱ्या चालकांवर 22 ते 25 मार्च या 4 दिवसात कारवाई केल्याची माहिती वाहतूक शाखेने बुधवारी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी भाजपकडून स्टार प्रचारकांची यादी जाहीर करण्यात आली आहे. भारतीय जनता पक्षाने मध्य प्रदेश, बिहार आणि पश्चिम बंगाल या तीन राज्यांसाठी आपल्या स्टार प्रचारकांची नावं घोषित केली आहेत. यात पंतप्रधान नरेंद्र मोदी, JP Nadda, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, गृहमंत्री अमित शहा, रस्ते वाहतूक आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचा समावेश आहे. त्यानंतर बघा, भारताला विकसित देश बनविण्यात निर्यात क्षेत्र आणि विशेषतः लॉजिस्टिक क्षेत्रात योगदान महत्त्वाचे आहे. भारताला 5 ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्था बनविण्याचे उद्दिष्ट साध्य करण्याकरता देशात जागतिक दर्जाचे लॉजिस्टिक दुवे असणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन राज्यपाल रमेश बैस यांनी केले आहे.